Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची उपवासाची रेसिपी आहे. ही रेसिपी करायला फार वेळ लागत नाही. तुम्हाला करून खावंसं वाटलं तर तुम्ही अगदी अर्ध्या तासात हा पदार्थ करून खाऊ शकता. उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी करायची झाली तर 4 ते 5 तास आधी साबुदाणा भिजवून घ्यावा लागतो आणि नंतर मग आपण त्याची साबुदाण्याची खिचडी करतो. परंतु हा पदार्थ करताना याची काहीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी अर्ध्या तासात हा पदार्थ तुमचा तयार होतो. आता इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. बारीक साबुदाणा आहे. तुमच्याकडे मोठा साबुदाणा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यातलं मॉइश्चर जाईल इतपत हा साबुदाणा गरम करून घ्यायचा आहे. आणि आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मी त्याची छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. साबुदाणा बारीक व्हायला वेळ लागतो म्हणून आधी आपण साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये 1 कप मी वरी तांदूळ घातलेले आहेत. वरी तांदूळ पटकन बारीक होतात म्हणून मी ते नंतर याच्यामध्ये घातलेले आहेत. आता याची छान अशी आपण पावडर तयार करून घेतलेली आहे. हे पहा, ही मस्त आपली पावडर तयार झालेली आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यात मी 2 कप पाणी घालते. ज्याने आपण वरी तांदूळ मोजून घेतले आणि साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले, 1 चमचा जिरं घातले आणि तुम्हाला जेवढं तिखट हवे त्यानुसार मिरच्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण बारीक केलेली जी पावडर आहे ती घालायची आहे आणि हे छान चमच्याने असं पटापट हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता मी आधी अर्धी 1 वाटी घातलेली आहे. आता राहिलेलं पीठ आहे ते पुन्हा मी ह्याच्यामध्ये घालते आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेते. आपण उकड कशी काढून घेतो तांदळाची अगदी त्या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की मिरच्यांचा तिखटपणा आणि जिऱ्याचा छान स्वादसुद्धा पाण्यामध्ये उतरतो, म्हणून पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच त्यात पीठ घालायचं. आता त्याच्यावरती मी 5 मिनटं झाकण ठेवलं होतं. 5 मिनिटांनी झाकण काढून घेतलेलं आहे. हे पहा, हे आपलं छान तयार झालं आहे. ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, हे छान मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे एका मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी एक शिजवून घेतलेला बटाटा आहे तो खिसून घालते. बटाटा खिसून घालायचा आहे याच्यामध्ये आणि नंतर आपण याचा छान एकजीव करून घ्यायचा आहे दोन्ही आणि मस्त घट्ट असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी आपण कणिक कशी एकजीव करून मळून घेतो अगदी त्या पद्धतीने बटाटा त्याच्यामध्ये छान मिक्स करून मळून घ्यायचा आहे. आता याचे मी 2 भाग करणार आहे, कारण मी हे 2 वेगवेगळ्या आकारामध्ये करणार आहे.
आता ट्रेमध्ये मी तेल घातलं आहे. तेल पूर्ण ट्रेला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण पीठ मळून घेतलं आहे त्याचा अर्धा गोळा मी आता ह्या ट्रेमध्ये घेते आणि तो पूर्ण ट्रेमध्ये असा छान पसरवून घ्यायचा आहे चौकोनी शेपमध्ये. हे पहा, हा अर्धा गोळा घेतलेला आहे मी, तो आता ट्रेमध्ये छान असा पुन्हा मळून घेते आणि छान असा पसरवून घ्यायचा आहे ट्रेमध्ये. पूर्ण ट्रेमध्ये व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर आपण हे पहा, छान व्यवस्थित पसरवून घेतले. आता सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि याचे आता आपण चौकोनी असे पीस तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे पीस तुम्ही करू शकता. हे पहा, इथे मी हे चौकोनी पीस तयार करून घेतलेले आहेत आणि ते असे एवढे जाड असायला हवेत. आता दुसऱ्या पिठाचा जो गोळा आहे त्याला मी मेदूवड्याप्रमाणे आकार देणार आहे. जसे मेदूवडे दिसतात अगदी तसाच याला मी आता शेप देणार आहे. इथे बोटाने असं मध्ये भोक पाडून घ्यायचं आहे आणि गोल तयार करून हे मेदूवड्याप्रमाणे याला मी आकार दिलेला आहे. आणि आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅसवरती मी कढई ठेवली, त्याच्यात तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्याशिवाय याच्यामध्ये हे तळायला सोडायचं नाही आहे. हे पहा, हे सगळं मी आता तेलामध्ये छान गुलाबी रंग होईपर्यंत छान मस्त कुरकुरीत असं फ्राय करून घेणार आहे. हे दोन्ही बाजूने आता छान फ्राय झालं आहे. याला कलरसुद्धा किती छान आलेला आहे बघा, मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, किती सुंदर दिसतंय, कलरसुद्धा खूप छान आला आहे आणि चवीला तर खूपच छान लागतं. आता आपण जे मेदूवड्याप्रमाणे आकार दिलेला आहे ते तळून घेऊयात. हे पहा, हे आपण आता या तेलामध्ये सोडले. हे सुद्धा दोन्ही बाजूने छान असं खरपूस फ्राय करून घ्यायचं आहे. हे सुद्धा खूप छान दिसतं. तुम्हाला जे हवं जशा आकारामध्ये करायचं आहे तसं तुम्ही करू शकता. चौकोनी करू शकता किंवा असं मेदूवड्याप्रमाणे सुद्धा आकार तुम्ही याला देऊन करू शकता. हे पहा, हे सुद्धा दोन्ही बाजूने छान आपलं खरपूस फ्राय करून झालेलं आहे. ते मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हा उपवासाचा पदार्थ खरोखर खूप छान लागतो आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर तर याची चव खूपच छान लागते आणि एकदम वेगळा आहे. आपल्याला नेहमीच साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर उपवासाला हा नवीन ऑप्शन खूप छान आहे. हे पहा, दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतोय आणि आतूनसुद्धा असा मस्त जाळीदार झालेला आहे आणि वरून असा छान खुसखुशीत आहे मस्त. आणि आता तो आपण ह्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. खोबऱ्याच्या चटणीबरोबर याची चव खूपच छान लागते. उपवासाला नेहमी नेहमी खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग त्यामुळे आपण असे नवीन नवीन पदार्थ नक्की ट्राय करावेत. असाच उपवासाच्या मेदूवड्याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.